फरांडे बाबांनी केलेली ती भविष्यवाणी आणि एका महिन्याच्या आत अजित पवारांचा अचानक अंत. आज मी जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तुम्हालाही एका क्षणासाठी थांबून विचार करावा लागेल. एक असा नेता जो महाराष्ट्राच्या राजकारणाचा कणा मानला जात होता, एक असा नेता जो सत्ता बदलत राहिली पण स्वतः कधीच बाजूला गेला नाही, तो नेता आज अचानक आपल्यातून निघून गेला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे या वर्षाच्या सुरुवातीला सांगितलेली एक भविष्यवाणी आज अक्षरशः खरी ठरताना दिसत आहे. अजित पवारांच्या निधनानंतर एक जुना व्हिडिओ, एक जुनी पोस्ट आणि एक जुनी भविष्यवाणी आज अचानक व्हायरल होत आहे. ही भाकितं आहेत फरांडे बाबांची. त्यामध्ये फरांडे बाबा स्पष्ट शब्दात सांगताना दिसतात, राज्याच्या राजकारणामध्ये उलथापालथ होईल, अनपेक्षित अशी घटना घडेल आणि त्या घटनेमुळे सत्ता पालट होईल. त्यावेळी हा व्हिडिओ फारसा चर्चेत आला नाही. लोक म्हणाले असं तर नेहमीच घडत असतं. पण आज अजित पवारांचा अचानक विमान अपघातात मृत्यू झाला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली अस्थिरता पाहून लोक विचारू लागले आहेत, हीच ती अपेक्षित घटना होती का? हा केवळ अपघात होता का की नियतीचा आधीच ठरलेला खेळ? जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळची वेळ. मुंबईहून बारामतीकडे निघालेलं एक चार्टर विमान. नेहमीसारखाच दौरा, नेहमीसारखाच अजेंडा, पण कोणालाही कल्पना नव्हती की हा प्रवास शेवटचा प्रवास ठरणार आहे. लँडिंगच्या वेळी विमानाचं नियंत्रण सुटलं, क्षणात अपघात झाला आणि काही मिनिटातच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं. बारामती, ज्या मातीने त्यांना नेता घडवलं, त्याच मातीत आज त्यांचा शेवट झाला. आणि ज्या घड्याळ चिन्हासाठी ते कार्यरत होते तेच घड्याळ शेवटी त्यांच्या मृतदेहाची ओळख बनले. राज्य सुन्न झालं, राजकारण थांबलं आणि एकच वाक्य सर्वत्र ऐकू आलं, राज्याचा दादा हरपला. अजित पवार म्हणजे फक्त एक राजकारणी नव्हते, ते निर्णय घेणारे, धोका पत्करणारे आणि संकटांनाही न डगमगणारे नेते होते. सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद, दशकानुदशक सत्ता आणि तरीही जमिनीशी जोडलेला नेता. त्यांच्या बोलण्यातून कठोरपणा होता, पण निर्णयांमध्ये स्पष्टता देखील तितकीच होती. कोणत्याही सरकारमध्ये हा माणूस कार्य करतो हे विरोधकही मान्य करत होते. आणि अशा नेत्याचा असा अचानक अंत हे स्वीकारणं आजही महाराष्ट्राला अवघड जातंय. पण इथेच सुरू होते खरी चर्चा. अजित पवारांच्या निधनानंतर एक नाव समोर चर्चेत येत आहे, ते म्हणजे फरांडे बाबा. हो, तेच फरांडे बाबा ज्यांच्या भविष्यवाण्यांकडे लोक आधी हसून पाहतात तर कधी गांभीर्याने पाहतात. दोन हजार सव्वीस भविष्यवाणीच्या अनुषंगाने एका कार्यक्रमात त्यांनी म्हटलं होतं, की राज्याच्या राजकारणामध्ये उलथापालथ होईल, अनपेक्षित अशी घटना घडेल आणि त्या घटनेमुळे सत्ता पालटली जाईल. राज्यातील एक फार मोठा नेता जो सत्तेचा कणा आहे, त्याच्या आयुष्यात अचानक संकट होईल. हे संकट आजाराचं नसेल, हा प्रवासाशी संबंधित हे संकट असेल. आणि तेव्हा काळ आणि वेळ दोन्ही एका क्षणी येतील. तेव्हा कोणीही लक्ष दिलं नाही, नाव घेतलं नव्हतं, तारीख सांगितली नव्हती. पण आज प्रवास, अपघात आणि अचानक अंत, लोक विचारत आहे, हे सगळं योगायोग आहे का? काळ आणि वेळ दोन्ही आले याचा अर्थ फरांडे बाबांच्या भाषेत काळ म्हणजे नियती, वेळ म्हणजे क्षण. नियती बदलता येत नाही, क्षण थांबवता येत नाही. आणि जेव्हा दोन्हीही एकत्र येतात तेव्हा इतिहास बदलतो. अजित पवार सत्तेच्या शिखरावर होते. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर त्यांचं आयुष्य होतं आणि नेमकं तेव्हाच हा अपघात झाला. म्हणूनच लोक म्हणत आहेत, काळ आला, वेळ आली आणि दादा निघून गेले. आता प्रश्न असा आहे की भविष्यवाणीवर विश्वास ठेवायचा का? विज्ञान म्हणतं हे सगळं योगायोग असू शकतं, पण भारतीय समाज अशा घटनांमध्ये अर्थ शोधतो. कारण जेव्हा एक शक्तिशाली नेता अशा पद्धतीने निघून जातो, तोही अचानकपणे, तेव्हा माणूस फक्त तर्काने विचार करत नाही, तो नियतीकडे पाहतो. फरांडे बाबांची भविष्यवाणी खरी ठरली का, की आपण नंतर अर्थ लावत आहोत, याचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असेल. आज महाराष्ट्राने फक्त एक नेता गमावलेला नाही, एक अनुभव गेला, एक निर्णयक्षम आवाज गेला आणि एक धाडसी नेतृत्व आपल्यातून हरपलं. अजित पवार असतील किंवा नसतील, पण त्यांची जागा सहज भरून निघणारी नाही. आणि फरांडे बाबांची भविष्यवाणी खरी ठरली की नाही हा वाद सुरूच राहील. पण एक सत्य मात्र अटळ आहे, सत्ता कितीही मोठी असो, काळ आणि वेळेपुढे सगळे समान असतात. तुम्हाला काय वाटतं, हा केवळ अपघात होता की नियतीचा इशारा? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.